देशामधील जे सरकारी कार्यालय आहे, या कार्यालयामध्ये जनतेच्या हक्काची जी काही कामे असतात ती कामे करून देण्यासाठी पैशाची मागणी केली जाते. अशी अनेक उदाहरणे आपण भारतातील अनेक ठिकाणी अनेक कार्यालयातून माहिती पडत असतात. त्यामध्ये माध्यमामध्ये देखील या बाबतीत बातम्या दिल्या जातात. अधिकारी यांचा जो मुजोरपणा असतो त्या मुजोरपणाबद्दल बातम्या दिल्या जातात. अनेक आंदोलन मोर्चे देखील केले जातात, परंतु त्याच्यावरती कारवाई होताना दिसतच नाही. नवीन सरकार स्थापन झाल्यापासून सरकारने एक फतवा काढलेला आहे की आम्ही जनतेच्या सेवेसाठी आहोत, परंतु जनतेची सेवा किती केली जाते हे आता सांगण्याची गरज राहिली नाही. अशातच एक मोठी घटना घडली आहे की म्हाडा या संस्थेत जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये एका महिलेने, हर्षा लाड असलेली ही जी महिला आहे, तिने पैशाची पूर्णपणे अशी एक माळच घेऊन गेलेली ती आणि तिथे जे उमेश वाघ म्हणून जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्याला ती पैशाची ती नोटेची जी एक माळ आहे ती ते भेट करणार आहे. भेट करण्यासाठी तिथे गेलेले असताना तिला अडवले गेलेलं आहे. परंतु त्यावेळेस त्यांनी मोठा एक स्कॅमच सांगितला की कशा प्रकारे उमेश वाघ हे सातत्याने अनेक ठिकाणी म्हाडाचे घरे घेऊन देण्यासाठी 1 लाखापासून ते 10 लाखापर्यंत मागणी करतात आणि गरिबांची पिळवणूक करतात. अशामुळे आता हा जो घडलेला प्रकार आहे यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लक्ष घालणे अत्यंत गरजेचं आहे. कारण की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या पेशी बोलणे झाल्यानंतरही हर्षा लाड यांच्यावर कुठल्याही यांच्या मागणीला कुठल्याही प्रकारची त्यांनी मदत केली नसल्यामुळे त्यांनी आता सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये ते आंदोलन तर करतील, परंतु आत्महत्या देखील त्यांनी करण्याचं मानस पुकारलेलं.
नमस्कार, मी हर्षा लाड. हा मी पैसे, मला हात नाही लावायचा, मी उडी मारणार लगेच. मी उडी मारणार, अजिबात नाही. उडी मारू मी? मी उडी मारू? मला भेटायचं नाही. 20 वर्ष माझ नाही. तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना, मी उडी मारणार हा. हा, मी घरी जाऊन पण विष पिणार. हे पैसे घेऊन आले भीक द्यायला. उमेश वाघ, जॉईंट सीओ म्हाडा, ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय. ह्या उमेश वाघनी 20 वर्ष गरीब लोकांना घरं दिलेली नाहीयेत. त्याचा रेट, ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे. तुम्हाला कुठे रूम पाहिजेत? ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये, बांद्रामध्ये, म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत. कुठे रूम पाहिजे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 10 लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे. 20 वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः सीओ साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले, त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं. मी आंदोलन घेतलं कालपासून, तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही. आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले, हे भीक, ही भीक घे उमेश वाघ, भीक घे, घे तुझ्या बायका पोरांना कपडे घे, मला हात लावायचा नाही, मी वरनं उडी मारणार. कोण मला मारणार आहे? मला कोण मारणार आहे? घे उमेश वाघ, काय पाहिजे तुला सांग. तुला पैशांचा हारांचा नोट, नोटांचा बंडल. उमेश वाघ भीक घे, गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खा. 10-10 लाख रुपये देतात त्यांना रूम. तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड, सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार. त्या दिवशी 3 तारखेलाच, ते 27 तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर, मी थांबवलं. त्यांना सांगून नाही पटत आहे. घे उमेश वाघ, तुला काय पैसे पाहिजेत, तुला किती पैसे पाहिजेत घे, देते तुला, घे. मुख्यमंत्री साहेब, जर एकनाथ शिंदेजी, जर तुम्ही आज नाही सांडवलं ना, हे थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब, कोणीच थांबवणार नाही. कॅमेरा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मला अटक करा कायदेशीर. मला माझा कॅमेरा बंद केला.
नाही काय करू शकत.
माझे पुरावे, माझे पुरावे, माझे पुरावे जर मिटवत नाही, माझे पुरावे, माझे पुरावे.